एकेकाळी सोलापूर जिल्ह्यावर वर्चस्व असणारे मोहिते पाटील घराणे गेल्या काही वर्षापासून राजकीय पटलावरून बाजूला गेल्याचे चित्र होते. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणवीस या दशकामध्ये मोहिते पाटलांना अकलूज सोडून बाहेर काही करता आले नाही. दोन हजार एकोणवीस मध्ये मोहिते पाटलांनी पवारांची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला व आपले अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. पण भाजपमध्ये देखील त्यांना दोन हजार एकोणवीस लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये विश्वासात न घेता माढा व माळशिरस मध्ये उमेदवार देण्यात आले. भाजपमध्ये सुद्धा पाहिजे तसे महत्व भेटत नाही हे ओळखून मोहिते पाटलांनी दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये तुतारी हाती घेतली आणि भाजपला पवारांच्या साथीने धोबीपछाड दिला. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा शरद पवार व विजयसिंह मोहिते पाटील यांची जोडी भाजपचा धुव्वा उडवेल का हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. राज्याच्या राजकारणामध्ये शरद पवार व विजयसिंह मोहिते पाटील हे गेली पन्नास वर्ष काम करत आहेत. या काळात त्यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंध अनेक वेळा ताणले गेलेले आहेत. दोन हजार एकोणवीस साली भाजपमध्ये गेलेले मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेत दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एक लाख वीस हजारांच्या मताधिक्याने दणदणीत विजय मिळवला. आता येत्या विधानसभा निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी पवारांनी मोहिते पाटलांवरती सोपवली आहे. शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील प्लस सुशीलकुमार शिंदे हे त्रिकूट आता येत्या विधानसभेमध्ये भाजपला सोलापूरमधून धोबीपछाड देण्याच्या तयारीत आहे. सोलापुरात भाजपला शून्य करण्यासाठी मोहिते पाटील व पवारांचे काय प्रयत्न चालू आहेत ते आपण विधानसभा मतदारसंघ निहाय पाहूयात. पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माळशिरस. माळशिरस हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला. तब्बल पंचवीस वर्ष विजयदादा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. पण माळशिरस राखीव झाल्यानंतर ते देतील तोच उमेदवार येथून निवडून येतो. सध्या येथे भाजपचे राम सातपुते आमदार आहेत. त्यांना निवडून आणण्यात मोहिते पाटील यांचा मोठा वाटा आहे. यंदा मोहिते पाटलांनी उत्तमराव जानकरांना सोबत घेऊन राम सातपुते यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचे ठरवले आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे करमाळा. करमाळ्यामध्ये संजय शिंदे हे भाजप अपक्ष आमदार आहेत. ते सध्या अजितदादांसोबत आहेत. शरद पवार गटाकडून नारायण पाटील यांना येथे उमेदवारी मिळणे मिळणार हे जवळपास निश्चित झाले आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एका बैठकीमध्ये तशी घोषणा देखील केली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांना करमाळा विधानसभा मतदारसंघातून एक्केचाळीस हजारांचं लीड देऊन नारायण पाटील यांनी आपली उमेदवारी फिक्स केली होती. येथे मोहिते पाटील यांना मानणारा देखील मोठा वर्ग आहे. त्यामुळे येत्या विधानसभेमध्ये नारायण पाटील हे संजय मामा शिंदे यांच्यासमोर मोठे आव्हान निर्माण करतील.
त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा विधानसभा. येथून अजित पवार गटाचे बबनदादा शिंदे आमदार आहेत, पण गेल्या काही दिवसापासून ते शरद पवारांच्या संपर्कात आहेत. आपल्या उम-, विरोधात उमेदवार देऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत. ते स्वतः येथून निवडणूक ल-, न लढवता आपल्या मुलाला निवडणूक रिंगणात उतरवणार आहेत. शरद पवार गटाकडून येथून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. रणजितसिंह मोहिते पाटील हे लवकरच तुतारी हातात घेऊन माढा विधानसभा लढवतील असे बोलले जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगोला. तब्बल अकरा वेळा स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. पण दोन हजार एकोणवीस ला गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांचा पराभव करत शहाजीबापू पाटील यांनी विजय मिळवला. यंदा शहाजीबापू पाटील यांचा विधानसभेचा मार्ग अवघड असे आहे म्हटले जातं. शेकापचे अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख यांच्या मागे शरद पवार व मोहिते पाटील ताकद लावणार असून त्यांना शेकाप मधून निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न करतील. त्यामुळे शहाजी बापू पाटील यांचा यंदाचा विधानसभेचा मार्ग अवघड आहे असं बोललं जातंय. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मोहोळ. येथे सध्या यशवंत माने हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. या मतदारसंघात राजन पाटील यांची चांगली ताकद आहे. येथे शरद पवार यां-, शरद पवार हे राजन पाटील व मोहिते पाटील यांच्या मदतीने अजितदादांच्या आमदाराचा करेक्ट कार्यक्रम करतील असे बोलले जात आहे. त्यानंतर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये सुद्धा परिचारक परिवार शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे इथे सुद्धा भाजपला कडवे आव्हान उभे केले जाणार आहे. तसेच उर्वरित मतदारसंघामध्ये शरद पवार हे सुशीलकुमार शिंदेच्या मदतीने भाजपचा करेक्ट कार्यक्रम करतील असे बोलले जात आहे. मोहिते पाटील घराण्याला सोबत घेऊन शरद पवार यांनी सोलापूरमध्ये एक चांगला मोहरा टिपला आहे व ही जोडी भाजपला शून्य करतील असे बोलले जात आहे. तुम्हाला काय वाटते, सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या मतदारसंघातून कोण उमेदवार निवडून येईल हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.